नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी. सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी अखेर शासन निर्णय जी आर निर्गमित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, दुसरी मोठी खुशखबर म्हणजे एकदाच दोन हप्त्यांचे चार हजार रुपये वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, त्याचबरोबर किती तारखेला हप्ता वितरित केला जाणार आहे हे पण पाहणार आहोत. तेव्हा चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास काल संध्याकाळी हा जी आर निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, इथे बघा, स्पष्ट सांगण्यात आलं आहे, ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ता मिळालेला नाही त्यांना सहाव्या हप्त्याचे दोन हजार आणि मागील हप्त्याचे पण दोन हजार असे चार हजार रुपये एकत्र वितरित केले जाणार आहेत. तेव्हा ज्यांना मागील हप्ता मिळाला आहे त्यांना एकच हप्ता वितरित होणार आहे आणि ज्यांना मागील हप्ता मिळाला नव्हता त्यांना मागील हप्त्याचे पण दोन हजार रुपये वितरित केले जाणार आहेत. म्हणजेच एकत्र दोन हप्त्यांचे चार हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किती तारखेला हा नमोचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये हप्ता वितरणाची तारीख जाहीर केली जाईल. तेव्हा जसे ही तारीख जाहीर होईल त्यावेळी लगेच आपल्या चॅनलवर सविस्तर अपडेट तुम्हाला मिळून जाईल. म्हणून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.